हा नाना, इथं तुम्ही अजिबात बाकी काय चर्चा करू नका, फक्त इथं लक्ष द्या, कुस्तीवर लक्ष द्या महत्वाच्या. बघू आता कसं होतंय ते. हा प्रदीप इथं बसा, अजिबात बाकी चर्चाच करू नका, डोळे इकडे लावा फक्त. हा बघू कसं येतंय ऑब्जेक्शन ते, बरोबर का नाही? आता कसं प्रदीपला आता बरोबर हा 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 आणि म्हणून मर्द मावळे, शूरवीर, गौरवशाली परंपरा, निधड्या छातीचे मर्द मावळे निर्माण झाले. छत्रपती वाघालाही आव्हान करणारा, सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात, जात ही आमची पहा चाळून पाणी आमच्या इतिहासाची. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज आणि एक पराक्रमी शिवपुत्र, जगावे कसे हे सांगे शिवचरित्र, धर्मासाठी मरावे कसे हे सांगे शंभू चरित्र. असा राजा तब्बल नऊ वर्ष दोनशे लढाया एकही पराभूत न होणारे. पण आपसात बी दिली माजली, दगाबाजी झाली नसती तर या महाराष्ट्राचा, या देशाचा इतिहास वेगळा असता. आणि म्हणून आपसात बी दिली माजली. पानिपतचा रणसंग्राम घ्या, चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट पानिपतचा रणसंग्राम लक्षात घ्या. महाराष्ट्रातलं एकही असं घर नव्हतं. आता अडीचशेच्या वर वर्ष झाली, आपल्या पंजोबाचं नाव लक्षात नाही, मग अडीचशे वर्षाचं काय लक्षात राहणार आहे? हा पॅशिव दिलाय पहा आता. म्हणून आता सगळं पारदर्शक, फक्त दोन दोन कुस्त्या असल्यावर सगळ्यांच्यावरच टेन्शन आहे. फायनलला एक एकच कुस्ती आपण घेणार नाही, कुठलाही वाद होणार नाही, ही गॅरंटी आहे आपली. चला चौदंडी चालू आहे, जबरदस्त गर्दान खेच चालू आहे, मनगटाला मनगट. सावध पवित्रा, सावध पवित्रा दोघांचाही आहे. फायनलला पोचायचंय. पडो पाडो हार या जीत कोई बात नहीं, लेकिन लड़ना अपना फर्ज है, लढना अपना फर्ज है. लढायचंच काकेत हात घालून. काय हो, कुस्तीला चांगले दिवस आले. एवढा पैसा नव्हता पूर्वी, होता का?
आप्पासाहेब धुमाळ, विठ्ठलदादा होता का पूर्वी असं इनाम? आज तुमच्या मंडळी मंडळींच्या मुळं आणि मांडव फराट्याच्या सर्व सुपुत्रांच्या देणगीतून एक भव्य दिव्य प्रत्येक गटाला भरघोस इनाम देणार. का वाढणार नाही कुस्ती? का नाही? म्हणून अशक्य ते शक्य करीता सायास, कारण अभ्यास तो का म्हणे. काय अशक्य मनात आणलं म्हणजे पाडे फोडता येतात आणि वाटल ते करता येतं. ते आपल्या छत्रपती शिवाजीराजांना केलं. अहो, जहागीरदाराचा मुलगा पुणे सुपा इंदापूर बारामती, शहाजी राजाची जागीर होती, झाडी हिरवीगार होती, जमीन काळीशार होती, काळ्या कातळात निळ्या अमृताची धार होती. जमीन कसायची, शेती पिकवायची, पण कशी टिकवायची याची जोर होती, याची हुरहुर होती. कारण मोगलांची फौज रयतेला नाडत होती, वर्षाचा घामाचा रौंदाळा रौंदाळा करीत होती. अशा काळामध्ये शिव शिवप्रभू उभे राहिले. राष्ट्रमाता जिजामातेच्या प्रेरणातून बालसवंगड्यांना बरोबर घेऊन, लंगोटी बहादरांना बरोबर घेऊन, लोक म्हणायचे जागीरदाराचा पोरगा लंगोटी बहादराबरोबर फिरायचे, जिजामातेला कागाडी करायचे लोक त्या काळी. लंगोटी बहादराबरोबर बालशोभा फिरतायत हे आपल्याला शोभत नाही. ते राष्ट्रमाता जिजामात माता होती. हा, पुकारल्यात कुस्ती माझी थांबत नाही. हा, या कुस्तीनंतर महिला शिरूर केसरी चार चार वेळा अगोदरच पुकारलं जात आहे. त्यामुळं तीस तेहतीस किलो पासून तेहतीस नंतर तेहतीस आहे. महिलांचं हो द्या आता मला पहिलं. कुस्ती थांबली का दोन दोन चालू असते तर कंटिन्यू चालू आहेत. एवढ्या काल किती भाऊ पाडले रात्री, बरोबर का ना? आता मी आटोक्यात आणतोय. सायंकाळचं सत्र सगळं तुमच्या ताब्यात असणार आहे आणि सगळ्यांचा मान सन्मान आणि त्या मात्र तोडच नाही. रामभाऊ सासवड्यांच्या सगळ्या गावची त्यांना नावं सगळी माहिती आहेत, सगळ्यांचं आदरातिथ्य, कारण माणसं जोडण्याचं काम या माणसानं केलं. वीस वर्ष माणसं जोडली, माणुसकीचं सुंदर जग निर्माण केलं. आंतरराष्ट्रीय महिला कुस्ती संकुल लोणी देवकर, तालुका इंदापूर, पप्पू पप्पू शेठ तोरवे सरपंच लोणी देवकरचे संस्थापक अध्यक्ष आहे. आंतरराष्ट्रीय महिला कुस्ती केंद्र उभारले, ही गरज आहे. धन्यवाद. आणि प्रकाश कोडेकर सारखा Maharashtra champion, national champion coach त्या ठिकाणी ठेवलेला आहे, तेही उपस्थित आहेत. वा, अशी आक्रमकता, शाबास पैलवान, अशी आक्रमकता, वा रे वा, लढायचंय जिगरबाजीनं.
त्याशिवाय पर्याय नाही. निर्धारित वेळेत आपल्याला शेवटच्या क्षणापर्यंत निर्धारित वेळेत कुस्ती करायची. म्हणून आता इतका शिवराज राक्षे, सिकंदर शेख, माऊली जमदाडे, बालार पिक्षेक, माऊली कोकाटे, आता इनाम इतकं मिळायला लागलं, तारखा मिळाणार. दोन दोन तीन तीन महिने अगोदर बुकिंग करावं लागतंय. दोन दोन लाख देता येत नाही लोक. पैलवान केला पहा, गाड्या तर विचारू नका. पहा, गरीब शेतकऱ्याची मुलं पण आपल्या कष्टानं शिवराज राक्षेचंही शेतकरी कुटुंब, म्हशीचा गोठा, काळोराम राक्षे, पण कष्टच, पण पोरगा आपलं पैलवान बनवायचं लहानपणापासूनच, हट्टच. तसं आपल्या वाघोलीचे अभिजित कटकेचे पिताश्री चंद्रकांत तात्या कटके लहानपणापासून पोरग महाराष्ट्र केसरी बनवायचंय ही जिद्दच मनात होती. ते हिंद केसरी झालं, आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभाग घेतला, नॅशनलला सुवर्ण मिळवलं, पण घडवलाच पैलवान फलदंड शरीराचा लहानपणापासून. ध्येय वेडी माणसं, म्हणून वेड लागल्याशिवाय इतिहास घडत नाही. वेडी माणसंच इतिहास निर्माण करतात आणि या परंपरा चालू ठेवतात. ध्येय वेड आहे ना, ध्येय वेड. आता पहा, एकवटला ना सगळं समाज, एकवट एक एकी होऊ शकते. हा महाराष्ट्रातल्या अनेक सुपुत्रांनी करून दाखवलेला आहे. एकी हेच बळ आहे, विना सकार नाही उद्धार. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, याप्रमाणे एकमेकाला हात जोड देत, एकमेकाला हात जोड देत सगळ्यांना बरोबर घ्यायचंय आणि एक आपुलकीचं, जिव्हाळ्याचं, प्रेमाचं नातं निर्माण करायचंय आपल्याला. नाती गोती अधिक वृद्धिगत व्हाव्यात, आपली नाती टिकली पाहिजेत. नाती तर आहेत, परंतु मित्रत्वाचं नातं, माणुसकीचं नातं या खेळाच्या माध्यमातून निर्माण होत असतं. सगळे येतात ना, बघा केवढं नातं होतं निर्माण, किती ओळखी होतात पहा. सगळ्यांना माहिती आहे, शिक्रापूरचे रामभाऊ सासवडे आहेत, अन्नापूरचे झेडेस पवार आहेत, शिरूरचे विठ्ठलदादा पवार आहेत, आप्पासाहेब धुमाळ आहेत, आलेगावचे दीपक वाघचौरे आहेत, आवळे, असे जे नावं माहिती होतात. आणि त्यामुळं आणि दादासाहेब पराठे पाटील आपल्या मांडवगणचे सुधीर पराठे इनामदार. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अथर्व चव्हाण, अथर्व चव्हाण.